नमस्कार, जय भीम. तर काय चाललंय मंडळी? मी बघा आज हाफ डे करून आले. मला आज हाफ डे होता कामावरती आणि आत्ता जेवले आणि म्हणलं की चला आपण खूप दिवस झाले live आलेलो नाही आहेत, तर चला म्हणलं आपण आज बोलूया थोडंसं. काय चाललंय सगळ्यांचं? पाऊस पाणी काय म्हणतोय? यावर्षी एवढा पाऊसच नाहीये. जून गेला निघून पूर्ण. जूनमध्ये 2-3 दिवस पडला आणि आता हे जुलैचं आज पडला बघा. काय चाललं तुमचं? झाले का जेवण वगैरे? आरामच चालू असत्यान कदाचित, का की 3 वाजलेत. तर मी काल सरांना भेटायला गेले होते आणि माझ्या मैत्रिणीचं काम होतं, का की ते माझ्या मैत्रिणीचं इलेक्शन्समध्ये म्हणजे नाव नव्हतं, ते नाव नोंदणी करायला गेलो होतो आम्ही. आणि मग तिकडे आम्हाला थोडंसं उशीर झाला आणि त्याच्यानंतर मी सरांशी पण भेटले, अनिल कौशिक सरांशी, आणि खूप छान वाटलं. आणि निर्मल काकडे सर आहेत, तर ते पण खूपच छान आहे आणि खूप छान बोलतायत. खूप म्हणजे मला तर खूपच आनंद झाला आहे. आणि एवढं म्हणजे सगळ्यांचं एवढं छान कामं करतायत ना की असं म्हणजे फोन जरी त्यांना लावला तरी ते असं बोलत नाही आहेत की मॅडम आम्ही ऑफिसला नाही आहेत, असं सांगतात ते की आहे आम्ही, या तुम्ही. आणि असे लोक जीवनामध्ये कमी मिळतात. आणि मला काल एवढी खुशी झाली भेटून की विचारूच नका. आणि माझं काम पण म्हणजे माझा मोठा भाऊ आहे बीचवाला, तर त्याची पण जूनमध्ये तब्येत खराब होती. तर माझ्या भावांचं ऑपरेशन पण म्हणजे त्याच सरांमुळे झालं आहे. तर याच्यापेक्षा मोठी आनंदाची बातमी माझ्याकडे काय आहे बरं? तर मी म्हणलं चला आपण सरांनी एवढं छान काम केलं आहे माझ्या भावाचं, तर मी एक live.
बाहेर गेल्याशिवाय आपल्याला, माझं पहिलं काय होतं, काम करायचं, घरी यायचं आणि मी बाहेरची दुनियाच बघितली नव्हती की बाहेर म्हणजे काय काय असतं, कोण चांगलं असतं, कोण नसतं, हे मला काहीच माहिती नव्हतं. पण आता मला कळालं की बाहेर निघाल्यावरती आपल्याला बघायला भेटतं की बाहेरची दुनिया किती चांगली आहे. आणि आम्हाला मी असं कधी सपनेमध्ये पण विचार केले नव्हते आणि आतापर्यंत आम्ही कोणाकडे मदत पण मागितली नव्हती, का की आम्हाला ती वेळ आलीच नव्हती आणि असं वाटलं नव्हतं की बाहेर लोक एवढे चांगले चांगले आहे. पण मला आता असं वाटतं की बाहेर म्हणजे खूपच एकदमच चांगली लोक आहेत, आहे की नाही? तर ते सर आहेत ना, ते खूपच चांगले आहेत, खूपच आहेत. काल मी अक्षरशः मी त्यांच्याशी, ते माझ्याशी बोलले पण, त्याच्या पहिले पण बोललेले आहे आणि काल पण बोलले. तर मला एवढं खुशी झाली काल की मी बोललं बघा, एक म्हणजे एवढं काही हायफाय नाही आहे, आम्ही गरीबच, म्हणजे एवढं पण गरीब नाही आहे, पण तरी पण म्हणलं सर मला भेटले तर माझ्या एवढी आनंदाची गोष्ट अजून काय असणार आहे. आणि ते काकडे सर पण आम्ही जेव्हा महिला जातात त्यांच्याकडे, तर आता बघा इलेक्शनमध्ये पहिलं मी चला बोलले मी करून देतो, म्हणून त्या सरांशी माझी ओळख झाली. आणि त्या सरांशी माझी ओळख झाल्याच्या नंतर बघा की असं म्हणजे एक चमत्कार झाला की म्हणजे देव स्वतःहून मदतीला येत नाही आहे, पण देव कुणाला ना कुणाला नक्कीच पाठवतो, पाठवतो की नाही? तर मला काल खूप चांगलं वाटलं सरांबद्दल. सर माझ्याबरोबर बोलले, मी त्यांच्याबरोबर थोडंसं बोलले, तर खूप आनंदाची गोष्ट आहे आणि मला खूप छान वाटलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.